periods च्या वेळेस पोटात दुखणं, कमरेतील क्रॅम्प्स यासारख्या समस्या तर सगळ्यांसाठीच अगदी कॉमन आहेत. यामधीलच अजून एक समस्या म्हणजेच काय तर पाळीच्या दरम्यान वापरण्यात येणाऱ्या कपड्यांमुळे तुम्हाला खालच्या भागात खाज सुटते, पुळ्या येतात आणि रॅशेस येऊन जातात आणि ह्याचा त्रास खूप जास्त वाढून जातो. हा त्रासही अनेक महिलांना, मुलींना एव्हरी मंथ सहन करावा लागतो. त्यामुळे असा त्रास होत असेल तर तुम्ही पाळीच्या या 4 ते 5 दिवसात अत्यंत आरामदायी कपडे घालणं फार गरजेचं असतं, हे लक्षात असू द्या. मासिक पाळीच्या दिवसात तुम्ही कोणते कपडे घालू नयेत ह्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ खूप जास्त शेअर करा, सखींपर्यंत पोहोचवा, फार महत्त्वाचा विषय आहे. सुळसुळीत inner वापरू नका. मासिक पाळीच्या दरम्यान तुम्हाला तुमच्या खालच्या भागात अर्थात वजायनाच्या आणि आजूबाजूच्या त्वचेची स्वच्छता ठेवणं फार गरजेचं असतं, तो महत्त्वाचा विषय असतो. मासिक पाळीच्या दरम्यान होणाऱ्या खाज किंवा तर इरिटेशनपासून तुम्हाला जर स्वतःला वाचवायचं असेल तर तुम्ही या दिवसात कॉटन्सच्या अंडरवेअर किंवा तर inner वापरू शकता. सुळसुळीत किंवा तर सिल्कच्या inner अशा दिवसात खरं तर वापरू नका. वापरत असाल किंवा तर तुम्हाला फॅशन आणि वेगवेगळ्या स्टाईल्सच्या इनर्स वापरायची सवय असेल तर हे 4 ते 5 दिवस जरा ही सवय बाजूला ठेवा. तुम्ही या 4 ते 5 दिवसात स्वच्छ आणि मऊ मुलायम अशा कॉटन अंडरवेअर्स किंवा तर इनर्स वापरू शकता. यामुळे मासिक पाळीच्या दिवसात जो पॅड तुम्ही यूज करता तो परफेक्ट फिटिंगमध्ये तुम्हाला तिथे फिट करता येतो आणि योग्य कव्हरेज मिळतं. तसंच तुमच्या त्वचेला त्रास होत नाही, रॅश किंवा तर खाज येण्याचा त्रासही कमी होऊन जातो. याशिवाय कॉटनचे जर तुम्ही inner use करत असाल तर घाम व्यवस्थित टिपून घेतं आणि त्वचेला हानी पोहोचवत नाही. नंबर 2, टाईट फिटिंगचे कपडे वापरू नका. मासिक पाळीच्या दरम्यान तुम्ही कोणत्याही प्रकारचे टाईट फिटिंग कपडे घालण्यापासून दूरच राहा, फार गरजेचं आहे. तसंच मासिक पाळीच्या दिवसात बॉडी हँगिंग कपडे देखील वापरू नयेत. या दिवसात तुम्ही स्किन फिटिंग जीन्स किंवा तर टाईट जीन्स अजिबात घालू नका, ती प्रकर्षाने टाळा, कारण या काळात ना सूज आणि ब्लॉटिंगचा त्रास जास्त होतो. टाईट कपड्यांमुळे आपल्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन म्हणजेच रक्तप्रवाह थांबतो आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. मासिक पाळीच्या दरम्यान थोडं सैलसर आणि आरामदायी कपडे घालणं फार जास्त फायदेशीर ठरू शकतं. तसंच या दिवसात घाम टिपणारे कपडे घाला आणि लाईट रंगाचे किंवा तर डार्क रंगाचे कोणतेही असू देत, पण टाईट अजिबात यूज करू नका. नंबर 3, वायर्ड ब्रा पासून दूर राहा. मासिक पाळीच्या दिवसात कोणत्याही प्रकारे तुम्हाला शरीराला त्रास होईल किंवा तर फिट होतील असे कोणतेच कपडे खरं तर यूज करू नयेत. मासिक पाळीच्या दिवसात शरीराला सूज येण्याचा त्रासही अधिक असतो आणि खूप महिलांमध्ये, मुलींमध्ये तो दिसून येतो. त्यामुळे वायर्ड ब्रा घालण्यापासून तुम्ही थोडं लांब राहा. त्यामुळे त्वचेला इरिटेशन होण्याचा आणि टाईटपणामुळे अगदी श्वास घेण्याचाही त्रास तुम्हाला होऊ शकतो. या काळात तुम्ही कॉटनची ब्रा यूज करा, त्याला प्राधान्य द्या.
यामुळे तुम्हाला अधिक आराम मिळू शकतो. तसंच तुम्हाला इतर दुखण्यामुळे सुद्धा अजून एका त्रासाचा सामना करावा लागणार नाही. शक्यतो या 4 ते 5 दिवसात जास्तीत जास्त कॉटनचे कपडे वापरण्याला प्राधान्य द्या, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा मिळू शकतोय. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जर periods असतील तर त्या काळात कोणते कपडे वापरावेत आणि कोणते वापरू नयेत. अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला अजून माहिती जाणून घ्यायला आवडेल. Thank you so much for watching this video. पाहत रहा लोकमत सखी.